सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे की सारंग हा सावलीने सांगितलेल्या आयडियावर विचार करत असतो आणि त्याला एक भन्नाट कल्पना सुचते. तो रूममध्ये बसलेला असतो, तेवढ्यात तिथे सावली येते. तो सावलीला जवळ बोलवतो आणि मग तिला सांगतो की तू सांगितलेला कॅम्पियन आपण एक्झिक्यूट करूया, आपल्याला वाटेल ते करावं लागलं तरी चालेल. पण तेव्हा सावली म्हणते, पण तिलोत्तमा मॅडमला हे आवडणार नाही. मग तेव्हा सारंग म्हणतो, तू त्याची काळजी करू नको. त्यानंतर सारंग तिलोत्त तिलोत्तमाजवळ जातो आणि तिलोत्तमाला सावलीने सांगितलेली आयडिया एक्झिक्यूट करायची आहे असं सांगतो. तेव्हा ती तिलोत्तमाला मात्र हे अजिबात आवडत नाही. तिलोत्तमाला राग अनावर होतो. ती त्याला म्हणते, हे बघ सारंग, त्या फालतू मुलीने दिलेल्या आयडियावर आपली कंपनी काम करणार नाही. मग तेव्हा सारंग मात्र हट्टाला पेटलेला असतो. तो म्हणतो, मी हा कॅम्पियन एक्झिक्यूट करणारच आहे. मग तेव्हा तिलोत्तमा चिडून म्हणते, जर तुला त्या सावलीने सांगितलेल्या कॅम्पेनवर पुढे जायचं असेल तर तुला मग आपल्या या कॅम्पेनसाठी तुला नवीन स्पॉन्सर शोधावा लागेल, आम्ही कुठलीही तुला मदत करणार नाही. हे ऐकल्यावर मात्र सारंगला आता मोठा धक्काच बसतो. तर इकडे सारंग कंपनीमध्ये जात असताना सोहम त्याला म्हणतो की हे बघ सारंग, आता ही गोष्ट सावळीपासून सुरू झालेली आहे, तर सावळीला विठ्ठल नक्कीच यातून काही ना काही मार्ग काढेल आणि आतापर्यंत सावली वहिनींना जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे ते विठ्ठलाच्या आशीर्वादाने पूर्णच केलं आहे. त्यामुळे मलाही खात्री आहे हे देखील कॅम्पेन नक्की यशस्वी होईल आणि तुला यामध्ये सक्सेस देखील मिळेल. तर मित्रांनो, मालिकेचे असेच अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा.